या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त वाटणाची रेसिपी पाहिली होती, तर आज तेच वाटण वापरून मी सांडग्याची अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. ॲक्च्युली सांडग्याची भाजी करायला भरपूर वेळ लागतो, पण असं वाटण तयार असलं की ती भाजी अगदी झटपट तयार होते आणि चवीलाही उत्तम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, सोनालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर सांडग्याची भाजी करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये मी साधारण एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवे तेवढे सांडगे, म्हणजे किती माणसांसाठी करायचे त्यावर डिपेंड आहे, ते सांडगे तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायचे आहेत आणि गॅसची फ्लेम थोडीशी मंद ठेवून हे सांडगे मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. जोवर याला छान असा लालसर रंग येत नाही तोपर्यंत तुम्ही भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे माझे सांडगे जे आहेत ते मस्त तेलात फ्राय करून झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी देणार आहे फोडणी. त्यासाठी मी टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये टाकले थोडंसं जिरं. जिरं छान फुललं की कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. माझ्याकडे झाड आहे त्यामुळे कढीपत्ता ऑल टाईम अवेलेबल असतोच. ती कढीपत्त्याची पाने छान फोडणी बसली की तयार केलेला मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. आता हा मसाला मंद आचेवरच आपल्याला छान दोन ते अडीच मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. मसाला परतताना यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद, त्याचबरोबर मिरची पावडर आणि थोडीशी धनिया पावडर आपल्याला ॲड करायची आहे. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार मसाल्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आणि हे मंद आचेवर आपल्याला छान तेल सुटेपर्यंत म्हणजे रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मसाला छान परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे तळलेले सांडगे टाकायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ते घेऊ शकता. आणि हे सांडगे आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. साधारण अर्ध्या मिनिटासाठी परतले तरी बास होतात. आणि हे सांडगे परतताना एक मात्र लक्षात ठेवा की नेहमी आपण कुठलेही मसाले परतू दे किंवा फोडणी देऊ दे, गॅसची फ्लेम नेहमी मंद असावी, जेणेकरून ते मसाले करपायला नकोत, जळायला नकोत. आता यामध्ये पाणी ॲड केलं आहे मी मी माझ्या क्वांटिटीनुसार ॲड केले आणि मीठ मी आत्ता टाकणार नाही आहे, कारण सांडग्यात मीठ असतं आणि माझ्या वाटणामध्ये सुद्धा मीठ होतं. तर तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता याला हाय फ्लेमवर उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मंद करून यावर छान झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की साधारण पंधरा मिनिटाचा वेळ लागतो सांडगे शिजण्यासाठी. पंधरा मिनिटानंतर झाकण काढून पाहिलं तर तुम्ही बघू शकता आपली सांडग्याची मस्त चमचमीत आणि झणझणीत भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी गरमागरम भाकरी, पोळी, चपाती कशाच्याही सोबत खा. ग्रेव्ही बघा कशी छान घट्ट झालेली आहे. या ग्रेव्हीला ऑटोमॅटिकली नंतर छान कन्सिस्टन्सी येते. ही सांडग्याची भाजी चवीलाही अतिशय उत्तम लागते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.